नमस्कार मंडळी, आज आपण लग्नाची गोष्ट ही कथा बघणार आहोत. आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सर्वप्रथम मराठी कथासंग्रह या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन कथा तुम्हाला पाहायला मिळतील. वाद्य, गाणी आणि डॉल्बीचा आवाज नुसता घुमला होता. सर्व नातेवाईक आले होते. नावाजलेल्या उद्योगपती मानेंच्या मुलाचे उदयचे लग्न होते आणि तेही साबळे यांच्या एकुलत्या एक मुलगी अबोलीशी. माने आणि साबळे दोघंही पाहुण्यांच्या स्वागतात व्यस्त होते. पाहुणे आणि सर्व मित्रमंडळी भरभरून लग्न सोहळ्याचे कौतुक करत होते. उदय शेरवानी घालून तयार झाला होता. आधीच दिसायला खूप देखणा, आज तरी नवरदेवाच्या पोशाखात जणू राजबिंडा दिसत होता. तो त्याच्या मित्रासोबत आला आणि थोड्या वेळाने घोड्यावरून वाजत गाजत वरात निघाली. काही वेळाने मित्रांसोबत लग्न मंडपात आला. आता लग्नाला 5 मिनिटं बाकी होते. भटजीने माईक हातात घेतला आणि पुकारायला सुरुवात केली, लग्नाची वेळ होत आली आहे, तरी मुलीच्या मामाने नवरी मुलीला लग्न मंडपात घेऊन यावे. पण अजूनही नवरी मुलगी आली नव्हती. म्हणून भटजींनी पुन्हा एकदा पुकारलं, नवरी मुलीला मंडपात घेऊन यावे. तितक्यात अबोलीचे मामा तिच्या बाबांच्या कानात कुजबुज करत होते. काहीतरी झालंय असं मान्यांना वाटलं, म्हणून ते पटपट अबोलीच्या बाबा आणि मामाच्या पाठीमागे नवरी मुलीच्या रूमकडे गेले. तर साबळे एका कोपऱ्यात डोक्याला हात लावून बसले होते. उदयचे बाबा अबोलीच्या बाबांना विचारतात, काय झालंय, तुम्ही असं का बसलाय? अबोलीचे बाबा खाली मान घालून बसले. आता काय उत्तर देणार? तोपर्यंत जवळ असलेला मामा म्हणाला, अबोली रूममध्ये नाही म्हणजे कोठे गेली? मामा, माहीत नाही, आम्ही तिला सगळीकडे शोधले, कोणाला सांगून सुद्धा गेली नाही. हे ऐकून उदयचे आई बाबा डोक्याला हात लावून बसतात. अबोलीची आई तरी रडायला लागते. सगळे अबोलीच्या मैत्रीण रमाला विचारू लागले. तुला तरी माहीत असे, तू मैत्रीण आहे ना, तुला तरी सांगून गेली असेल. रमा म्हणते, मला काही नाही सांगितलं. आम्ही सगळं आवरून वरात बघायला गेली होती तेव्हा ती एकटीच होती रूममध्ये. नंतर मी आले तेव्हा ती रूममध्ये नव्हती.
तेवढ्यात रमाचा फोन वाजला तर कॉल अबोलीचा होता. तिने कॉल उचलला आणि विचारले, कोठे आहेस? ती बोलली की आई बाबांना सांग मी ठीक आहे, माझी काळजी करू नका. असं बोलून तिने कॉल कट केला. रमाने नंतर कॉल लावायचा प्रयत्न केला पण बंद आहे असं सांगत होतं. रमा खूप घाबरली होती. दोन्ही कुटुंबाला खूप टेन्शन आलं होतं. आता काय करायचे? शेवटी इज्जतीचा प्रश्न होता. नाचकी होईल, तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती. पण आतापर्यंत ही गोष्ट रूमच्या बाहेर गेली नव्हती. तिकडे भटजी पुकारत होता. विचार करता करता उदयच्या बाबांची नजर रमाकडे पडते. रमा पण दिसायला गोरीपान, नाक तरी चिमणीच्या चोचीसारखं नाजूक, अगदी चार चौघात शोभेल अशी. रमा तेवढ्यात अबोलीच्या आईला म्हणते, काकू मी बाहेर जाते, कोणाला काही सांगत नाही. तेवढ्यात दरवाजा वाजतो. मामा दरवाजा उघडतात तर रमाचे बाबा असतात. रमा, अगं तू इथे आहे? मी किती वेळ झालं तुला शोधतोय. झालेला सगळा प्रकार रमा बाबांना सांगते. तेवढ्यात उदयचे बाबा त्यांच्याजवळ जातात आणि विनंती करतात, तुम्ही तुमच्या मुलीचं रमाचं लग्न उदयशी करावे. त्यावर रमाचे वडील, हे कसं काय शक्य आहे? आमची तुमची कशी बरोबरी होईल? तसं पण अजून रमा लहान आहे, तिचं अजून कॉलेज चालू आहे. उदयचे बाबा बोलतात, आम्हाला मदत नाहीतर खूप बदनामी होईल. मी तुमच्या पाया पडतो, खूप उपकार होतील. रमाचे बाबा बोलतात, आपण एकदा रमाला विचारू तिला काय वाटते ते. उदयचे बाबा तिच्या जवळ येतात आणि तिला बोलतात, तुला जेवढं शिक्षण घ्यायचं आहे तेवढं आम्ही तुला शिकवू, पण बाळा नाही म्हणू नको. हात जोडून लागले, काका हे काय करताय? पण काका तुमच्या मुलाने मला पाहिले नि मी त्याला पाहिले. तुम्ही अडचणीत आहात म्हणून हे लग्न केलं तरी लग्नानंतर तुमचा मुलगा मला ॲक्सेप्ट करेल का? उदयचे बाबा म्हणतात, माझा उदय माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, ते काळजी करू नको. पण काका तुमच्या आणि आमच्यात खूप फरक आहे. तुमच्या स्टेटसला शोभेल असं मला वागायला वागायला नाही जमणार. उदयचे बाबा म्हणतात, मी तुला सांभाळून घेईल. रमा म्हणते, मला थोडा वेळ पाहिजे. उदयचे बाबा म्हणतात, तोच नाही आपल्याकडे. तिला कोणाचा घात करायचा नव्हता. तिला काय चालू आहे हे काही समजत नाही. तेवढ्यात अबोलीने फसवले. रमा, आमच्यासाठी ते लग्न कर. आमची इब्रत तूच वाचवू शकते. नाही म्हणू नको. काकूंचं बोलणं ऐकून रमा तयार होते लग्नाला. अबोलीची आई म्हणाली, चल मी तुला पटकन तयार करते. रमाला आईची आठवण येते. ती लहान असताना आई तिला सोडून गेलेली असती. अबोलीची आई रमाला छानपैकी पैठणी नेसवते, दागिने घालते, जे दागिने त्यांच्या अबोलीला केले होते ते. हलकासा मेकअप करते. हे सगळं करताना अबोलीच्या आईला रडू येते, पण इज्जत तरी वाचेल यासाठी त्या रमाला तयार करत होत्या. चेहरा लपवण्यासाठी त्यांनी तिला घोंगड घ्यायला सांगितला. अबोलीच्या आईने आणि सगळ्या मैत्रिणींनी रमाला हॉलमध्ये घेऊन गेल्या. रमाने सर्व हॉलमध्ये एवढी माणसे बघून तिच्या मनाला समाधान वाटते. तिला तिचा निर्णय योग्य वाटतो. रमा पाटावर उजवा पाय ठेवून उभा राहते. भटजी मंगलाष्टका म्हणायला सुरुवात करतात. शुभमंगल सावधान असं म्हणून दोघांच्या डोक्यावर अक्षदा पडला. भटजीने वधू व वरांनी एकमेकाला हार घालावे असे सांगितले. हार घालायला दोघे पुढे झाले तशी दोघांच्या नजरा एकमेकांकडे बघून तू म्हणून जोरात ओरडले. कथेचा पुढील भाग बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवीन भाग तुम्हाला पाहायला मिळतील. कथा वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.